दादा, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, लातूर, मराठवाड्याचा सर्वे केला. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश तुमचा भाग. एवढी भयावह परिस्थिती आहे. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चाललेत. 10वी, 11वी, 12वीचे मुलं ड्रिंक करू लागले, ड्रिंक करून गाड्या चालू लागले भरधाव वेगाने. म्हणून माझी विनंती, ड्रिंक करून गाड्या चालू नका. अरे घरी पाठीमाग फिरून पा, म्हातारी माय घरी बसली हो, म्हातारा बाप घरी आहे, बहीण आहे, भाऊ आहे. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको घरी नंदा आली दादा. स्वतःच्या बापाला सोडून, स्वतःच्या आईला सोडून, भावाला बहिणीला सोडून तुमच्याकडे नंदाला आली दादा, नंदायला. गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या करता घालते, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्या करता लावते, हात तिचे पण बांगड्या तुमच्या करता घालती, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्या करता घालते. आयुष्य सुवासिनीसारखे जीवन जगते. प्रपंचात फार कष्ट घेते का? माझ्या दिदीचं लग्न करायचं, माझ्या ताईचं लग्न करायचं, माझ्या मुलाला मोठं पायावर उभा भरून साहेब करायचं, मोठं बनवायचं. लय स्वप्न पाहते होती. एवढा उन्हात काबाड कष्ट करते, हाडाचे काड करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते, तुमच्याकरता एवढं करते. बरेच माणसं ड्रिंक करून, दारू पिऊन रागराग करतात, बायकोला शिव्या देतात, टोमणे देतात, रागराग करतात, बोलताय. म्हणून माझी विनंती आहे, स्त्री एक लक्ष्मीचं रूप आहे. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर होतो त्या ठिकाणी देवता रममान असतात असं शास्त्र शिकवतो. म्हणून माझी विनंती, तुम्ही माराल, स्त्रीला भगवंताने जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची, ती प्रत्येक गोष्ट सहन करते. तुम्ही माराल पण एक दिवस असा येईल, त्या लक्ष्मीच्या तोंडातून निघणारा शब्द तुमच्याकरता लाख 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 वाटोळा करणार असेल, हे मात्र विसरू नका मंडळी. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारूच्या बाटलीला हात लावण्याच्या आधी, तंबाखू सिगारेट ओढण्याच्या आधी जरासं पाठीमागं फिरून पहा. लहान लहान लेकरं येतो, निष्पाप लेकरं, पप्पा बाजाराला गेले, पप्पा बाजारातून खावा आणतील, तुमच्या गाडीकडे टुळू टुळू पाहतील. आता पप्पा येतील, धावत धावत जातात माय. तुम्ही सगळे रडल्याशिवाय राहणार नाही. इथं बसलेली मंडळी जाता जाता माय लय प्रेम करतात. ऐका, दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल. म्हणून माझी विनंती, दारू पिण्याच्या आधी लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा, कुटुंबातल्या त्यांचा विचार करा. ड्रिंक करून गाड्या चालू नका दादा. सगळ्यांना कोपऱ्यापासून माझी विनंती आहे. आणि दोन, जन्म देणाऱ्या माईबापाची सेवा करा.